मॅडम, सर्वप्रथम आपला परिचय.
मी सोनाली बाळराजे जगताप आणि मी अहमदनगरमधून कर्जत तालुक्यातून आलेली आहे.
अच्छा अच्छा मॅडम, आपण पुण्यामध्ये राहूनच तयारी करता का?
हो, पुण्यामध्ये राहूनच तयारी केली.
आणि फिजिकलचं प्रशिक्षण आपण घेतलं होतं?
हो, अंकुश घुगे सरांकडे.
अच्छा, अंकुश घुगे सरांचं. ओके. आणि पुण्यामध्ये राहत असताना तुम्हाला काय अडचणी आल्या, म्हणजे अहमदनगरमधून इकडे शिफ्ट होईपर्यंत?
मला तसा घरचा सपोर्ट होता, त्याच्यामुळे असं जास्त काय अडचणींना सामोरं जावं लागलं नाही.
अच्छा.
आणि
आणि पुण्यामध्ये आपण कुठे राहून तयारी केली?
आम्ही हडपसरमध्ये राहून तयारी केली.
अच्छा, हडपसर, म्हणजे थोडंसं बाजूला असून सुद्धा, म्हणजे जिथं स्पर्धा परीक्षेचं वातावरण नाही त्या वातावरणात राहून सुद्धा तुम्ही.
बाजूला होतं. हां, त्या ठिकाणी राहून.
अच्छा, आणि प्री आणि मेन्ससाठी कुठलं कोचिंग घेतलं होतं का मॅडम तुम्ही?
नाही, आम्हाला मेन्सला फक्त लॉला आमचेच एक सर आहेत जे की आता MPमध्ये ट्रेनिंग घेतात, समाधान वडणे सर म्हणून, त्यांनी आम्हाला लॉ शिकवलं होतं.
बर. अच्छा, लॉचं शिकवलेलं होतं. बर. आणि आता तुमचा कितवा अटेम्प्ट होता?
हा माझा तिसरा होता.
तिसरा अटेम्प्ट होता. तर अच्छा, PSSTIची.
21मध्ये एक मेन्स दिली ती STIची, PSI STI दिली ती, पण STI direct होती, ते नाही झालं.
Okay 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 ओके.
आता PSI केली.
मग आता आपल्याला ग्राउंडला किती स्कोर आहे मॅडम?
88.
88 आहे. निश्चितच चांगला स्कोर आहे. आणि ग्राउंडच्या इव्हेंट्सबद्दल थोडीशी माहिती द्याल का, म्हणजे कशा प्रकारे असते?
ग्राउंडला 3 इव्हेंट आहेत मुलींना. एक 400 मीटर आहे, गोळा आहे 4 किलोचा आणि लॉंग जंप आहे 4 मीटर मारायची.
नाही. हां, निश्चित. ओके.
तर जो 400 मीटर आहे तो तुम्हाला 1:15मध्ये आउट ऑफ आहे आणि गोळा आहे तो 6 मीटर टाकावा लागतो आणि लॉंग जंप आहे ती तुम्हाला 4 मीटर टाकावी लागते, त्याला 30 मार्क आहेत,
अच्छा. ओके. 30 मार्क, एकूण 100 मार्काचे आहे आणि 60 मार्क.
एकूण 100 मार्क्स आहेत.
निश्चितच. आणि मॅडम, आपला दिवसाचा शेड्यूल कसा असतो पुण्यामध्ये तयारी करत असताना?
सकाळी जर उठलं 7 वाजता उठून आवरून लॅबला जाणं आणि नंतर मेस वगैरे ते तिथंच असायचं लॅबमध्ये, आणि संध्याकाळी 11ला मग येऊन परत उठून परत लॅब.
अच्छा, परत अभ्यास. निश्चितच सकाळपाशी 5:30चा यांनी टाइम दिलेला आहे, 5:45चा, त्याच्यामुळे मुली लवकर आलेल्या आहेत आणि ग्राउंड नंतर प्रत्येकाला रूमला जाऊन फ्रेश व्हायचं असतं, ते करायचं असतं, तरी पण आपण यांना थांबून ठेवतो. मॅडम, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खरंच हार्दिक शुभेच्छा आमच्या यांना.
Thank you sir.
खरं तर मला नेहमी वाटतं, मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगत असतो की प्रशासनामध्ये हे नवीन चेहरे आले पाहिजे. कमी वयाचे मुलं मुली जेव्हा प्रशासनामध्ये येतात तेव्हा त्यांचा अनुभव निश्चितच महाराष्ट्र राज्याला पण होत असतो. सर्वप्रथम मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव सुधा सत्यवान भोसले, मी जेजुरीमधून आलेले.
बोस. अच्छा, जेजुरीमधून आलेला. तुम्ही जेजुरीमध्ये राहूनच तयारी केली का मॅडम, पुण्याला आला होता?
नाही, म्हणजे जेजुरी प्रॉपर नाही, आमचं गाव तिथून 15 किलोमीटरला आहे पिंगोरी म्हणून, तर तिथे नाही आम्ही माझ्या शिक्षणासाठी आम्ही सगळी फॅमिली पुण्याला शिफ्ट झालो.
ओके. अच्छा, फॅमिली विथ फॅमिली.
मग इथेच प्रॅक्टिस केलेली आहे.
अच्छा, तुमचं ग्रॅज्युएशन कुठल्या सब्जेक्टमध्ये झालंय?
मी BA मधून केलं, specialisation English, SM Joshi college Hadapsar.
College Hadapsar. अच्छा, आणि आता जी तयारी राहून तुम्ही केलीत प्री मेन्सची, ते हडपसरला राहून केलीत का पुण्यामध्ये जे पेठेचं कोचिंग क्लास?
नाही नाही नाही, फॅमिली पूर्ण इथे पुण्यालाच आली होती, त्यामुळे मी फॅमिली सोबतच राहिलो हडपसरमध्येच.
ओके, हडपसरला राहूनच केलेला आहात. अच्छा, मग घरी करत असताना अभ्यास मॅडम काय काय अडचणी येतात? म्हणजे कधी कसं असतं, मूडवर असतं, आपण
कधी घरचे TV पाहत असतात किंवा डिस्कशन असतं, नातेवाईक येतात, तर त्यामध्ये ऍडजस्ट करून तुम्ही कसं नियोजन केलं अभ्यासाचं? स्टार्टिंगला मी
घरीच करायची. लॉकडाऊन पडलं, मी सुरू केलं केलं लॉकडाऊन पडलं, सो मी घरीच करायची, मी टेरेसवर जाऊन, कारण की मला पण असं जरा डिस्टर्ब होत होतं.
अच्छा, बरोबर, एकांत हवा होता.
हां, मग ते घरच्यांना पण थोडा त्रास झाला, पण त्यांनी नंतर सपोर्ट केला.
हा, निश्चितच.
मग लॉकडाऊन उठल्या उठल्या सेकंड लॉकडाऊनच्या आधी मग मी लायब्ररी जॉईन केली होती. परत लॉकडाऊन लागलं आणि परत लायब्ररी जॉईन केली.
अच्छा
लायब्ररीमध्येच केला जास्तीत जास्त अभ्यास.
अच्छा, म्हणजे जास्त करून तुमचा सेल्फ स्टडीच आहे, कुठल्याही प्रकारचं कोचिंग तुम्ही घेतलेलं नाही?
येस. मेन्सला घेतलं होतं लॉसाठी, ज्ञानेश्वर पाटील सरांची बॅच घेतली होती मी, फायदा झाला त्याचा खूप.
कायद्यासाठीच. ओके ओके, ज्ञानेश्वर पाटील सरांचा निश्चितच.
येस.
आणि याची PSIच्या ग्राउंडसाठी तुम्ही कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण घेतलं होतं का?
हां, आगाशे, घुगे सरांचं.
तिथेच तिथेच.
Yes sir. हां,
अच्छा, ओके. म्हणजे त्यांचं कसं आहे, अकॅडमी विषयी थोडंसं सांगाल का? म्हणजे हॉस्टेल वगैरे आहे का काय?
नाही नाही, तसं काही नाही आहे.
हां,
गुलटेकडीला त्यांचं मैदान आहे तिथं, पण सरांनी खूप सपोर्ट केला.
अच्छा
सरांनी मुलींवर आहे ना खूप म्हणजे लक्ष दिलं.
अच्छा,
आम्ही बसलो तर काठी घेऊन उठायचे, चला उठा उठा, खूप लक्ष दिलं.
वा वा, निश्चितच. म्हणजे घरच्यांसारखा एक सपोर्ट सिस्टम.
हो हो हो, खूप खूप.
मग त्यांच्या इथे मुलांसाठी पण आहे का फक्त मुलींसाठी?
हां, मुलं मुली आहे. हां, पण मुलींना अवघड होत होतं हे ग्राउंड क्वालिफाय करणं, त्यामुळे त्यांनी खूप मुलींना सपोर्ट केला, मुलांना पण केला सपोर्ट.
अच्छा, कंबाईन आहे. ओके ओके, अच्छा, त्यांनी एफर्ट घेतले मुलांसाठी. निश्चितच सरांचं नाव आहे आणि सरांनी त्यांचे मला वाटते अजून एक सहकारी असतील ते पण तुमच्यासाठी.
येस.
त्यांचं ग्राउंड झालेलं आहे 28 तारखेला किंवा 1 तारखेला, तरी पण ते आज 6 तारीख, आज शेवटचा दिवस आहे तोपर्यंत थांबलेले आहेत.
हो, दांगट सर. हां,
म्हणजे अकॅडमी जेव्हा आपण लावतो तेव्हा त्यांचा सपोर्ट अशा प्रकारे असला पाहिजे, त्याचं फक्त बाजारीकरण न होता विद्यार्थ्यांना इमोशनल आणि एक सपोर्ट सिस्टम म्हणला पाहिजे. तर निश्चितच पुन्हा एकदा घुगे सरांसाठी आमच्या वतीने पण आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. मॅडम, आज जे इव्हेंट होते त्यामध्ये किती स्कोर आलाय आपल्याला?
माझा 78 आला.
78 स्कोर आहे, निश्चितच चांगला स्कोर आहे. तर मला थोडंसं सांगा, PSI ची तयारी करत असताना आपलं PSI target होतं का सर्वप्रथम?
नाही, हां, माझं PSI target होतं. मी कुठल्याच एक्झामचा फॉर्म भरला नव्हता. मला घरच्यांनीच सांगितलं होतं, माझे दाजी इथे ते बोलले PSI वरच फोकस कर.
अच्छा, म्हणजे ग्रुप सी वगैरे कुठं तलाठी वगैरे? निश्चितच फॅमिली.
येस.
अच्छा, हां, कारण वर्दीचा जेव्हा आपण महाराष्ट्रामध्ये तरी ॲटलिस्ट आपण वर्दीला खूप महत्त्व देतो इतर राज्यांपेक्षा. आपण police प्रशासनामध्ये आणि लोकांचा विश्वास आहे त्याच्यावरती. निश्चितच आम्ही आशा करतो तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल आणि तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी हार्दिक शुभेच्छा.
येस, नक्की. Thank you, thank you sir.
सर्वप्रथम मॅडम, दाही दिशा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you sir.
सर्वप्रथम मला सांगा, आजचे जे ग्राउंड होतं तर तुम्ही कुठून आलात?
मी कोल्हापूरच्या आहे. मी पुण्यात प्रॅक्टिस करत होते जळजायला पडवळ सरांकडे आणि त्यांनी खूप छानरित्या प्रॅक्टिस घेतली आमची.
अच्छा, बरं,
स्पेशली मुलींना ग्राउंड होत नव्हतं.
बरं,
21 मुळे एक निगेटिव्हिटी पसरलेली की मुलींना ग्राउंड होत नाहीये, क्रायटेरिया चेंज झाले पाहिजेत.
बरोबर, होत नाही, हा बरोबर आहे,
पण ज्या मुलींनी मेहनत घेऊन ग्राउंड केलं त्या मुलींचं आज क्वालिफाय झालंय.
निश्चितच क्वालिफाय आहेत, आज PSI आहेत त्या, निश्चितच,
तर इथून पुढचे आहेत त्या PSI. मला 2023च्या मुलींना एवढंच सांगू वाटते, कारण त्यांना 70 मार्कांचा आहे ना ग्राउंड, तर मग त्यांनी आतापासून थोडंसं प्रॅक्टिस केली तर 70 मार्क घेणं खूप इझी आहे.
बरोबर बरोबर. आता हा एफर्ट द्यायला पाहिजे, कारण ग्राउंड एक अशी गोष्ट असते, 1 महिना, 2 महिना किंवा 3 महिन्यात कव्हर होणारी गोष्ट नसते.
नाही
मिनिमम 6 महिन्याची तरी तयारी असायला पाहिजे.
तयारी ठेवायला लागते. आणि काय होतं माहितीये का, एक्झाम अशा येत असतात, मग मुलांचं काय होतं, एक महिना ग्राउंड करतात, परत एक्झामचा अभ्यास करतात, यामुळे काय होतंय ग्राउंडची जी कन्सिस्टन्सी आहे ती राहत नाही आणि यामुळे त्यांना कुठेतरी रिझल्टमधनं बाहेर पडायला लागते.
निश्चितच, निश्चित, कन्सिस्टन्सी, बरोबर
जर तुमचा फोकस खरंच असेल तर तुम्ही आधीपासून थोडी प्रॅक्टिस करा आणि 70 मार्क क्वालिफाय करणं एवढं पण टफ नाही आहे जर तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर.
ग्राउंडची निश्चितच.
फक्त निगेटिव्हिटी पसरून पसरून ठेवू नका की ग्राउंड होत नाही मुलींना, कारण आता 22ला मुलींनी खूप स्ट्रॉंग मेंटॅलिटी करून 22च्या मुली खूप साऱ्या क्वालिफाय होत आहेत.
निश्चितच पॉझिटिव्हिटी रिफ्लेक्ट. नाही नाही, मी जेवढे इंटरव्ह्यू घेतले त्याच्यातली हार्डली एखादी अशी होती की तिचं झालं नाही, बाकी 99% मुलीचं झालेलं आहे, क्वालिफाय झालेलं आहे.
हां, हो,
आणि ती खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण 21 मध्ये मी पण ऑब्झर्व करत होतो मुली एवढ्या किंवा काही युट्यूबर्स पण ग्राउंडमध्ये जाऊन व्हिडिओ घ्यायचे की होत नाही मुलींना, हे बदललं पाहिजे वगैरे वगैरे, पण त्याच्यातून ज्यांनी तयारी केली त्यांचं खरंच झालेलं आहे PSI.
हां, ज्या पोरींनी पॉझिटिव्ह राहून ग्राउंड केलं त्या सगळ्या आज क्वालिफाय आहेत. फक्त मुलींना एकच सांगणं आहे, ग्राउंड होत आहे, तुम्ही रेग्युलर कन्सिस्टन्सली प्रॅक्टिस करा, 100% तुम्ही होणार क्वालिफाय.
निश्चितच निश्चित निश्चित. आणि आता मॅडम थोडंसं ग्राउंड विषयी सांगा, आतमध्ये स्टाफ वगैरे कसे आहेत, म्हणजे सपोर्टिव्ह आहेत?
खूप स्टाफ खूप सपोर्टिव्ह आहे. तुमच्या तुमच्या ह्याच्यानुसार ग्राउंड चालू आहे, म्हणजे तुम्हाला खूप वेळ देतात रिलॅक्स व्हायला वगैरे.
Okay
प्रत्येक इव्हेंटला तुम्हाला रिलॅक्स व्हायला वेळ देतात.
okay
उलट ते तुम्हाला खूप सपोर्ट करतायत, मेंटली खूप सपोर्ट करतायत. म्हणजे आता आजच सांगते मी, माझा गोळा कधीच आउट ऑफच्या खाली नाही पडला.
okay, mental आणि इमोशनल.
आज 5.99चा पडला.
बर बर,
त्या मॅडमांनी मी खूप म्हणजे खूप हे झाले ना तिथे, मेंटली खूप प्रेशरमध्ये आलेली, पण त्या मॅडमनी इतका सपोर्ट केला मला, म्हणे तुझ्याकडे लॉंग जम्प आहे, तू व्यवस्थित टाक. मी स्टेबल झाले त्या गोष्टींना आणि लॉंग जम्प मी खूप छान टाकली.
निश्चितच निश्चितच थोडासा सपोर्ट हवाच असतो जेणेकरून माणूस स्टेबल झाला पाहिजे.
अशा हां
मॅडम आता आपण थोडंसं याच्याकडे येऊ, मेन्सकडे. तुम्ही मेन्सची तयारी केलीत तर तुम्ही म्हणताय जेजुरीला राहून केलीत का पुण्याला आला होता?
हां, सॉरी, मी कोल्हापूरची आहे.
ओके,
मी पुण्यात राहून पेठेत तयारी केली.
अच्छा, पेठेत राहूनच, म्हणजे PSIच्या 2022 पासून तुम्ही पेठेतच राहताय.
हां हां हां, पेठेत राहते.
अच्छा, म्हणजे तुमचं टार्गेट PSIच होतं का काय?
मी 21ला राज्यसेवा दिलेली, पण प्रिलिम नाही झाली, त्यामुळे मग मी 22चं टार्गेट ठेवलेलं की PSI save करावं आपण.
वा वा, अच्छा, ओके ओके, म्हणजे फर्स्ट. अच्छा, मग राज्यसेवेसाठी तुम्ही काही कोचिंग केली आहे का?
राज्यसेवेसाठी गुरुकुलची बॅच लावलेली ज्ञानेश्वर पाटील सरांची.
बरं बरं,
मग त्याच्यानंतर म्हणजे लॉकडाऊन होतं थोडंसं, घरातले पण सोडत नव्हते, त्या ह्याच्यात ऑनलाईन थोडेसे क्लासेस वगैरे केलेले.
हां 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 हां,
मग 21ला प्रिलिम गेली, त्यामुळे 22ला फोकस केलेलं की PSI करावं आपण.
अच्छा, एक मुलगी म्हणून मॅडम तुम्ही याच्याकडे कसे पाहता की काय काय प्रकारच्या अडचणी येतात मुलींना?
असं अडचणी, घरचा चांगला सपोर्ट असल्यामुळे अडचणी एवढ्या काय फेस नाही करायला लागला. फक्त तुम्हाला चॅलेंज ग्राउंड होतं.
अच्छा अच्छा,
मुलींना मला असं वाटतं भरपूर मुलींना ग्राउंड हे चॅलेंज असते. मेंटॅलिटी त्या तयार करून ठेवतात की आम्हाला ग्राउंड होत नाही, आणि त्या मेंटॅलिटीमुळे नाही, तुम्हाला फक्त मुलगी म्हणून न राहता तुमच्या एक लिमिट क्रॉस करून तुम्ही ग्राउंड केलं पाहिजे.
निश्चितच निश्चितच, बरोबर
नाही, मला मुलांसोबत प्रॅक्टिस करायची आहे, त्यांच्यासोबत पळलं पाहिजे, त्यांच्या एवढा स्टॅमिना बिल्ड झाला पाहिजे, ही कुठेतरी मेंटॅलिटी ठेवायला लागते ग्राउंड करताना.
बरोबर, निश्चितच निश्चितच. धन्यवाद मॅडम. आतापर्यंत आपण जेवढे इंटरव्ह्यू घेतले त्यामध्ये खरंच आपला जो मार्गदर्शन म्हणजे अनुभव आहे याच्या आधी किंवा एक्झाम दिली आहे किंवा एक सिरियस कॅन्डिडेट तयारी कसा करतो, त्याने विद्यार्थ्याला कशा प्रकारे मार्गदर्शन केलं पाहिजे हे आम्हाला जाणून घ्यायला मिळालं आणि निश्चितच विद्यार्थी यातून काही शिकतील. आपल्याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि PSIच्या इंटरव्ह्यूसाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir.